समीर भुजबळांच्या प्रचार दौऱ्यामुळे कांद्याला मिळाला दुप्पट भाव, मंगळणेच्या शेतकऱ्याच्या चेहऱ्यावर फुलले हास्य. नांदगाव बाजार समितीतील घटनेची सर्वत्र चर्चा. नांदगाव बाजार समितीमध्ये एक आश्चर्यजनक प्रकार घडला आहे. अपक्ष उमेदवार समीर भुजबळ यांच्या प्रचार दौऱ्यामुळे मंगळणे येथील शेतकऱ्याच्या कांद्याला दुप्पट भाव मिळाला आहे. निराश झालेला शेतकरी गावी हताशपणे परत जाण्याच्या मनस्थितीत होता. मात्र प्रचार दौऱ्यामुळे त्याच्या कांद्याला उत्तम दर मिळाल्याने तो खुश होऊन गावी परतला. तसेच या शेतकऱ्याने समीर भुजबळ यांचे आभार मानले आहे. मंगळणे येथील रमेश पवार या शेतकऱ्याने नांदगाव कृषी उत्पन्न बाजार समितीत कांदा विक्रीस आणला. मात्र या कांद्याला अवघा एक हजार रुपये क्विंटल असा भाव देण्यात आला. चांगल्या दर्जाचा कांदा असूनही भाव मिळत नसल्याबद्दल या शेतकऱ्याने समितीच्या सचिवांकडे तक्रारही केली. त्याचा फायदा न झाल्याने अखेर कांदा परत नेण्याच्या मनस्थितीत पवार होते. मात्र त्याचवेळी समितीच्या आवारात अपक्ष उमेदवार समीर भुजबळ यांचा प्रचार दौरा आला. पवार या शेतकऱ्याने त्यांची आपबीती भुजबळ यांच्याकडे कथन केली. त्यानंतर भुजबळ यांनी कांद्याची पाहणी केली. कांदा चांगला असूनही भाव का मिळत नाही, अशी विचारणा भुजबळ यांनी बाजार समितीचे सचिव अमोल खैरनार यांच्याकडे केली. त्यानंतर या कांद्याला दुबार लिलाव करण्यात आला आणि या कांद्याला बावीसशे एक रुपयांचा प्रति क्विंटल भाव जाहीर करण्यात आला. भुजबळ यांच्यामुळेच आपल्या कांद्याला दुप्पट भाव मिळाल्याचे सांगत हा शेतकरी आनंदाने आनंदला. त्याच्या चेहऱ्यावर हसू फुलले.